आता बरं बोंबले मारतो का नरकाय?
हाय,
हा? इच्छा नरका बापरे दे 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 तो मी दो नाको मी धुवांता दे दे
इके बातल तो मुंजाल वंड केंदु अन बुरकल गुरुम गुरुम केंदु हलन किरे पेडी.
तयार नाही ते इच्छा नरका तर किती
ಇದಕ್ಕೂ ಇರು ಪೆಕ್ಕನ ಟೈಮ್ ಅದ್ ಮಂತತೆ ಪೇಡಿ ಬಾಕಿ ಅಕ್ಕವು. हाय,
पण निकून माहित म्हणता ना केळा ते बुरकाल म्हणता इंजर. हा
बुरकल मंदार तरी माकुन बाराई केव पेडी दई दाकट हिरो वर्ष मंदानु.
दे काय ते
हाय हाय आया वो एतवरी येतले मला तर पकाच तकला सारखं लागला वजून को पेडी.
इथे बातल
हाय,
मग हळूहळू नाही चालावा का काले जोरा जोरात तू दो महिना काल बापा का
आता त्या दिवशी नाही का तो
हा
तो तो इनामदार तो दाढीवाला जगमोहन आम्हाला का नाही नोनी टकवून धरून नेले वो आणि असा मारले नोनी असा मारले नो का सांग पलटू पलटू मारले नो इकडून नाही मारे तिकडून नाही मारे पोक पोक मारले नोनी मेलोस तू माझ्या पिला.
केमेक म्हणना बाबा इथे किल म्हणा का अजून और तो हलतर निकोन इथे नना म्हणतो नना
पक पकाय हलस्तुर नोनी.
माहित म्हणता ना पकाय हलतर इंजोर नोनता ना आता म्हणजे लोन हंकाट आणि इधर ना किस दोस्त काट मूर्त दिगा.
हाय हाय आया नोनता वो नो हाय हाय आया नोनता वो
हा पदा शेती किया काटना दे.
माझ्या लाडाच्या पिला, माझ्या जीवाच्या जीवा, माझ्या पोरगी असून पोरासारखा सांभाळतेस नोने माले.
आता
आता माझ्या पाठीवरच्या वरायला नाही का नोनी रात्री तेल हळद लावून देशील म्हणतो. हाय आया वो
आणि मग त्या दिवशी बी नाही लावून दिलं होतं का सांग बरा.
नोंद नोंद वो.
हा आता बी लावून देईन ना नाही का? तू माझा बाबा, हं? मी तर तुझा पोरगी होऊ ना, मग कोण करेल का तुझा? मी नाही तर कोण करेल?
इकडे इकडे पाहे जुनको.
कोणी दाखव.
आता माझ्या पोरगी तूच आणि पोरगा तूच नाही, तूच सांभाळशील नोनी, माझ्या सेवा करशील वो.
हो हो ना करीन ना का चप्पा सेवा करीन तुझा मरण गिरण सपाच करीन पाहे चप्पाच करीन तुझ्या कैसाड गिरसाड सपाच मीच करीन ना नाही तरी
आताच मरावाले सांगतेस का पेटी माले?
अगा मरावाले नाही पण तू पाय मरशीलच ना एक ना एक दिवस नाही बुडगा होशील. आता बुडगाच झाला समज पण मरशील एक ना एक दिवस. तुले पोरगा आहे का? मीच तुझा पोरगा.
अरे तर माझ्या पोरगा आहे तूच ना पोरगी तूच.
हा तर मी तुझ्या मरण नाही करीन तुझ्या कडसाड नाही करीन म्हणतो तरी मग.
हा
पण बाबा एक विचारू का ग तुले?
हा का जाती विचारतेस विचार वेहा पेटी बातल आणते वेहा बने.
हम्म, नाही का मला लाजही लागते ग.
आ? होके बदम टोडी मखान तो निके मुने किस वेहावे नाकुन बाता तला जवान ते वेहा बने पेटी.
बाबा
आ
बाबा इकडे का हुडा हक बाका.
आ आ वेहा पेटी बातल आणते बातल.
बाबा
हम्म
हट गा चुमा येता येईना निकून भयाले.
आ या ले वेहा वेहा वो.
बाबा ओ ना ओ ना ला ला ला
आ ला ला ला
ओरगा चुटी
बोरू ओरी चौका चुट्टी वाले.
हट गा नाकुन जवान तर कोई वर्क मनी मा.
हा ले वेहा वेहा पेटी वरकोन ले वेहा.
बाबा ओ लाल ना नियासंग वर म्हणते काही तर.
हम्म हा बाप रे, ओ लाल शाह,
हा नियासंग मर म्हणते काही तर नाकून.
बाप रे, त्याचा एवढा हिंमत कसा झाला म्हणतो माझ्या पोरीले विचारावाचा ना.
तो का झाला तो का झाला विचारलं तर लांबाडे राहील म्हणते तरी
तो लांबड गिंबड काहीच नाही,
लांबाडे राहील म्हणते ना ग.
त्याचा एवढा हिंमत कसा झाला म्हणतो माझ्या पोरीले विचारावाले.
हम्म जाऊ दे नको सांगू.
नाही तो लालचा माझ्या पोरीले पालतू माणसाच्या पोरगी समजते का?
नाही म्हणलो ना मी बी मी बी म्हणलो त्याले मला टवसून नकोस का आहे माझा बाबा.
नाही मरमी म्हणलं तर का तोंडाच्याच होते.
हो करून म्हणते करून म्हणते पण मी नाही म्हणतो ना, मी नाही करू म्हणतो बाबा, मी नाहीच करू म्हणतो त्याले.
अरे
तू म्हणतेस ना तर मी नाहीच करू त्याले, जा तो करू दे मला लग्न, पण मी करूच नाही त्याले. हम्म जाऊ दे. मी एकटीच आहे ना ग बाबा, तुले सांग बरं माझा बाप एकटाच आहे मुद्याल माणूस.
तू तुझ्या पायी माझा डोकसा काजवला हो.
असं काले का जेवतेस तू? काले झाले का उवा झाले का का झाले का जेवतेस? हं? थांब येते नाही का टक्कल करून मागून. हा लेबर सांग देवी हा ना हो ना बातंगी का ते.
इकडे पाहे जुनको, तो लाल साय कसा माणूस आहे तुले माहित नसेल.
हा नाही कसं आहे का माहित?
त्याले पुसलावाचा नाही म्हणतो,
हम्म
त्याले पुसलीस नाही का या टेंग्याना तुझ्या कापून नाही का तुकडे तुकडे करून त्या कोले कुत्र्याला टाकून देईन, समज.
हम्म ये या या अदा अदम का नाकून का मा बाबा.
त्याच्या लपड्यात पडावाचा नाही. तो मोठा लागवड बिमारी होते पाय, सांगून ठेवतो तुले.
हं.
हा
हं. पण मी काय तुझं बिमारी करीन का?
तसं कहाले करीन नाही, तो कोळी माणूस आहे तो.
हो नाही.
अजिबात तो सकाळी उठते ना झटके खाते आणि बस गावात हिंडते, चांगला चोकट चोकट पोरी पाहते, बुरा बुरा ना त्याच्या मग लागून पडते कोंड्यासारखं.
हा?
तो एवढा मोठा चुट्टीवाला तो बेटा बैहा आहे का भाषा त्याचा?
हा? हा?
तो माझ्या चकड्यात तर येऊ दे, त्याच्या कापून फेकतो पाय.
हो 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 तुला जो माझा मामा होते म्हणते तर माझ्या मामाची पोरगी
मामा होते तर घरी येवाले नाही पाहिजे त्याले. तुला इकडे कोठी जंगला जंगलात गेलीस का तुझ्या मंगा मंगा येऊन पडते तो का बैहा बैहा झाला का बेटा तो भाषा?
हम्म. येऊ दे ना तर, येऊ दे. पण मी त्याला थोडी हो म्हणतो, येऊ दे ना.
पाहे पुचलावाचा नाही, त्या बिमारीतून माणूस नाही वाचे.
नाही पुसलू.
मोठा डाक, मी एवढा गावचा देव पुजारी आहो पण त्या बिमारीला काही नाही करू शकतो. मोठा डॉक्टर येईल तर त्या बिमारीला काही नाही सरक. एवढा लागवड बिमारी खराब आहे पाहे, सांगून ठेवतो तुले.
हो एवढा मोठा
हो एवढा खराब आहे तो बिमारी.
अगे माझ्या रे बाबा, आता तर नाहीच करू म्हणतो त्याले.
तू बही नको होऊ. आणि तो एवढा मोठा चुटी कसा पसंत पडला तुले सांग बरा.
ते चुटीले काय करतेस का? मी कोण आहे काहीच नाही पाहिलं त्याचा. चुटी नाही, तोंड नाही, फुतूर नाही, काहीच नाही. तो असं आला ना मग गाऊन बसलं होतं फक्त.
तू तू एक काम कर, हा रस्त्यावरचा नाही का तू मोहुर्ली याच्यात राहे, मी त्या डोडीकडे जातो, त्याचा तो मोहू येचतो आणि तसाच जबरानीकडे जाऊन पाहिन म्हणतो.
हा? हो. हम्म. जा, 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 लवकर जा.
तिकडे जाऊन हळूहळू डारा डोरा तरी कापून देहीन म्हणतो पाहे.
जा, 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 लवकर तो पैसा सकाळ होत आला.
हो
लवकर लवकर जा. येच तुम्ही लवकर, मला लवकर भूक लागते बरं.
एक त्यांच्या पोरगी आहेस बरा, घरावर हुड नको बुजू. हा आता लहानच्या होतास त्याच्या तवाच तुझ्या माय तो भगवानाच्या घरी गेला.
हम्म. हम्म.
आता एवढूसा होतास तर आता मोठा झालास नाही आणि चांगला एक नंबर पोरगी झालास माझ्या.
हम्म. हम्म.
चोक्कट जवाई पाहिन लग्न करून देहीन म्हणतो, पण असं नको करजो. तो लालसे चुटीवाले संग पद तू लफडा नको करू, सांगून ठेवतो.
नाही करा, नाही करा.
तर आता जातो नाही
हम्म. मी किरिया दांगल घे केवन.
हलन क्रिया पेडी मादम किती आयो मी कुन्या केवन पारे कधी कच्चितानी समजून
हा केवन. हन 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 कधी मग बाबा. अगा तुझा बुरका घे ने ना, तो दुधी ने, पाणी नाही लागेल तुले. जा.
जाड जुड कापतले एरुंडा वसंत पेडी दान तो और लाल शलवा तरी तक ना के की पारे वत वाय कने उन ही तो नहीं नहीं मरस्ते थोड़ी हेतलम हेतला मारना नहीं ते
चांगला. हं, हन. हं, हं. सांडी सांडी घ्यायचं निघू ना. हं, लवकर लवकर वायकी, विचार विचार वायकी.
नहीं ते निमवन नाड़े की तेन पजा लोन वाय नहीं नेहना केवन
तसा नको करू म्हणते.
आ रस्त्यावरच्या मुरली टिपूर टापूर पळे, लालच्या दादा झुमकोसाठी लढेगा, झुमकोसाठी लढे.
ए, लालच्या, मी का म्हणतो, तू कुठून आलास रे पुचडकुल्यारी?
मोहाच्या पोखरामध्ये दसून होतो
कोणासाठी?
तुझ्यासाठी का? तू येते ना माहितच होता मला, म्हणून डगर मोठा मोहाच्या पोखर आहे, त्याची शिरून होतो सा डोक्यात आलो होतो डोक्याला वाली.
माझ्यासाठी?
तू आलीस ना फुटून निघलो. तुझ्या बापाला पाहिलं नाही तर माझ्या मामा त्याला पक्का सांगत होता नाही का हो का
हो, हो. नको, हात नको लावू.
हात ना लावू का लावू मग?
नाही, त्याच्या संग काय करू गिरू नको म्हणते.
नाही त्याच्या संग नाही काय करायचं आहे, मला सभा करायचा तुझ्या संगच करायचं आहे. तुझ्या बापाशी मला का करायचं आहे?
बिमारी होते, मोठं लागोटी.
कोणती बिमारी? तू काही पासून डॉक्टर झाली आहेस?
माझा बाबा नाही म्हणते का?
हो का का नाही म्हणते?
हात लावू देऊ नको, मोठा बिमारी होते म्हणते.
अच्छा हात लावला तर बिमारी होते.
हो, तुले नाही का कापूनच ठेवीन म्हणते.
मला काहले का बोल बाबा, काम ना धंदा त्याच्या बाप का त्याच्या का केलो आहो
कहले कापल म्हणजे?
तो जाऊ दे, पण मी का म्हणतो आम्ही मरणे आम्ही मरणे करू ना.
हम्म. कस कसं करून मरणे? माझा बाबा नाही म्हणते तर
तो काहले नाही म्हणते?
कहले नाही म्हणते.
हो
तू पाय कोडी कुदान नुसता गावामध्ये दंड्या मारते, खातेस फुकट चालना फिरतेस.
मी कोणी आहो?
हो, फिरवतेस नाही तर का? तू तसाच आहेस ना, तसाच आहेस तू.
हम्म मी मी कसं कसं म्हणते कहाचा कोडी आहो?
कसं कसं नाही तर का?
मला कोणतं काम नाही आहे.
कहाचं काम येते तुले? हा? नुसतं धरतेस ना, हातामध्ये फिरतेस ना, नुसतं त्याची लिटकेच मारतेस.
बाई झाली आहेस तू, हा धरून पिढी तर कराटे आणि तर भाजी बनवशील नाही तर का काशील मग
माहित आहे कसं म्हणते? लात मारून पाणी काढ्या जवाई पाहिजे म्हणते. हा, माझा पोरगा काय असं तसा नसे म्हणते.
देवाने
हा, त्या याले चुटीवाल्याले देतो का म्हणते.
म्हणजे लात मारून पाणी काढा पाहिजे.
हा.
तुझा बाप तरी का हारते का पाणी लात मारून येते डोट्यामध्ये जहा लागल लात मारून पाणी काढ. आणि मी का हाता कोडी आहो? मला नांगरे धरता येते, मला दाना पेरता येते, बाराही बांधता येते, सपास काम येते, कोणतं काम नाही आहे. मी सांगतोय मला काम येते, सप्पा कास्तकाचं काम येते. आम्ही एक काम करू, लग्न करू नाही का? आम्ही चांगला नाही का हलका हलका दान टाकून हलका हलका दान टाकलं तर लवकर पोटरीला येते.
हम्म.
हो मग मग नाही का लोन कसा टाको का करायचं आहे?
हम्म. आणि मग काकाहून लोन कसा टाकल ते
लो का करायचं लोन नंतरच्या नंतर पाहून का चांगला पाणी दिलं तर प्रधान होईल. मग <laughs> असं नाही आणि तू नाही नको माले नाही का तू नाही का पक्का प्रश्न काही म्हणतो लग्न करून टाकून आम्ही नाव म्हणता तयार राहत ओके ओके नव्हतं के मग मग आता येतो ना मारे हिंत ना हिंत हुडा हुडा निया ना निया ना जोडी बदा म्हणजे चिंता मग मग
बघा. हा पहिले किती म्हणता तयार हा कदा म्हणता बेस म्हणता मी नावा जोडी मग ती बाबा लावीन तर
निया नावाय म्हणता जोडी निके नवरी की कानाडी निया नावाय म्हणता जोडी निके नवरी की कानाडी मरमे मंडा ससे माता बाई मंदा बाई ने मेवा या की तैयारी मरमे मंडा ससे माता बाई मंदा बाई ने मेवा या की तैयारी. नवडेरी नमंता मरता आकीन तो नवडेरी नमंता मरता आकीन तो डमनी ससे तमंता बाई मंता बाई ने मेवा या की तैयारी डमनी ससे तमंता बाई मंता बाई ने मेवा या की तैयारी.
मंता भारी नेवायना किम तयारी डमरी ससे पिता मंता भारी मंता भारी नेवायना किम तयारी। मामा देखा तू ओन बुर ओन बुर बुरकाल पण पाहिजे
आई हिरो केला. हा जबरांतिके हातात जबरांतिके.
जाऊ दे तुझ्या बुडगा काकाच्या आहे मेला तर किती ना वाचला तर किती मग
हा म्हणजे तू मरावाला सांगतोस माझ्या बापाले?
हो पण तुझा बाप मला खोटी ना कापतो म्हणते आहे का जोर त्याले असं एका बुक्की मारून दे ना जमिनीमध्ये गाडून दे.
का का म्हणला? हा म्हणजे माझ्या जित्या बापाला गाडशील रे तू आणि मी तुझ्या संग लग्न करीन आणि तुला मी नवरा म्हणेन का?
तू बाई आहेस पण तो नाही म्हणते तर मग
नाही म्हणते तर काय झालं? तो बरोबर म्हणते.
बरोबर बाबा हो हा तुझ्या बाबा हो आणि माझ्या मामा नव्हे, माझ्या मामा नव्हे मग तुझ्या बाबा हो तर माझ्या मामा
माझा बाबा होतो मग माझ्यासाठी लढूच नको, झुरूच नको, ना धोकूच नको. नाही नाही तुझा मामा नाही, तुझा बाबा हो माझा मामा हो.
हो तर माझ्या बा असं सोपं असं होते.
मग कसं म्हणतेस तू?
जाऊ दे का करा
जाऊ दे, तू माझ्यासाठी लढूच नको, झुरूच नको ना डोकूच नको.
नाही दोघं पण सांगू का नाही सांगतो झालं माहिती आहे का तुला एक दिवस तू परसोड जागताना पाहिलो नाही, तुला टबसलो नाही, तरीपासून माझं झोपच नाही लागे.
तू आपला आपला पाय. हं. हं.
कसं का बायको बायको जीव लागते. हो सकाळी उठला तरी बायको बायको जीव लागते माले, म्हणून नाही का मला तुला पाहिल्याशिवाय नाही का मला जेवायला गेलं तर तूच दिसतेस मला, झोपायला गेला तर ती तूच दिसतेस मला, म्हणून आलो का बाय तुला भेटायला.
हं.
तुला कसं लागतं जीव?
पण आता मी माझं बी का सांगू लालसा? माहित आहे का लालसा, मला नाही का मला झोपेमध्ये नाही का तुझी आठवण येते रे. मग मी मोठ्यानं लढून देतो.
मला नाही का माले तर त्या दिवशी घरामध्ये टोंगून पाहिलो तर तू झोपली होतीस ना, का का बाज मोडली होतीस ना.
बाजीच्या गातच मोडलं होतं तर कसं नाही मोडेल रे? मोठं सांगतीस ते. पण आता काय तू नाही का माझ्या मंगा येऊच नको.
बरं जा मोहायचं ना, जा तू मोहायचा जा. हा मी नाही येऊ तुझ्या मागे नाही येऊ, तूच माझ्या यंग मागे ये जो जा मोहायचा जा जा. मग माका खुशी रान तथांतो ना पद्दी खुशी
बाटल कशी?
म्हणता पद्दी खुशी जा जा जा. एक एक पण काही माझ जून का मला भेटली नाही, माझ्या जिनगानी बसूनच जाते पाय. आणि मग नाही का मस्त आम्ही मस्त दान रोवून हिचा बाप जाते लवकर मरते.
कौन है वहां? सिपाही, चलो वहां का कोना कोना छान मारो, चलो कोना कोना छान मारो वहां का।
शाला इकडे कोणतरी येत आहे पाय. हा हा बेटा कोणता का गो पांढरा पांढरा माणूस दिसत आहे, लपून पाहतो इकडे. आणि को आला मला काही म्हणलं नाही, याला देतो हुमडून पटने मरत बेटा.
आ गया साला, यहीं पे था, ढूंढो उसको, कहीं पे होगा, यहीं पे ढूंढो।
अरे मला सोड, मला काले धरलास का तू? अरे हा तुझा अनुभव पडता नको करू काय असा पडलं म्हणते.
सापडला.
अरे सोड पे मला, तू मला काय धरला? जुनको साडे बायको तो मेरे को चुप नहीं किया कर. अरे
ये अल्फा मैं बीटा.
आज रहो बे,
ओ बेटा रहो बैठा रहो, मला का करा बचा है.
पकडलं की नाही?
आज रहो बे। अबे अब तुझे कोई नहीं छुड़ाएगा, अब तुझे साले ब्रिटिश राज के जेल में सड़ना पड़ेगा। अबे हम ब्रिटिश राज के दरोगा है, दरोगा।
और हम राज के सिपाही हम सिपाही.
हा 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 कोणाचा दरोगा?
ये अल्फा है और मैं बेटा हूँ.
कोणता दरोगा म्हणतेस?
कौन सा दरोगा? अबे ये ब्रिटिश राज का यूसुफ खान है, यूसुफ खान.
ओ तो उपसून खाना कसा आहे का? मला मला नको सांगू.
ए! ए!
तू मला काय धर अन्नाच्या बाटण्या मारून दे.
ज्यादा ए! ए, सिपाही चलो इसको लेके चलो.
मला मला काय धरलं बे तुम्ही? अरे आणून पडदा करते बेटे.
ज्यादा बात करता है,
चला चल अच्छा तूप तूप म्हणते.
लेके चलो इसको.
चला चल. अरे
देखे हतुर के इथे के केंदुरी गाय गुरकल परत तीनवन ए लाल शाह
ए गुलछड़ी, कहाँ चली?
मसनात
अरे इतनी सुंदर हसीना, तेरे मुंह में ये शब्द अच्छे नहीं लगते.
चुपचाप जाऊ दे मला हो हं? तू भूत होस का सैतान होस का वांडरू होस का डुक्कर होस ते मला माहित नाही, समजला? सोड माझा रस्ता आले.
अरे तू तू कुछ भी कह ले, शैतान कह ले, भूत कह ले, डुक्कर कह ले या, या कुत्ता कह ले, शैतानाचा बाप जमीनदार जगमोहन सिंग आहे.
तू कोणी बी राह, पण माझा रस्ता सोड, मला जाऊ दे, समजला? सोड म्हणतो ना.
अरे मीच इकडे आलो होतो. हा?
कहाले आला होता तू?
ते <laughs> त्या अंग्रेज ऑफिसर लोकांना घेऊन मी चालवतो.
कहाले आला होता? हा?
आता ते गेले, पण माझं लक्ष तुझ्यावर पडलं और तू मुझे बहुत अच्छी लगती है, इसलिए मैं रुक गया. जंगलचा रानमेवा चाखला पाहिजे ना. ये आ आ मेरे पास आ.
ए आओ गिव नाही, सीधा जाओ. चल फुट, चल तिकडे.
क्या?
पाहे तू पाहे हो, माझ्या जवळ आलास नाही का? तुला या गाडीनं नाही घुमवलं ना पाहे. हं? तू ये तर, तू ये, येऊ तर पाय तू.
नहीं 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 नहीं, तुझमें इतनी हिम्मत नहीं है.
हं? कहाले कहाले हिम्मत?
ये
नराधमा, चल चल जाऊ.
आता कसं काय? हा माले आडवा झाला होता पाय हा डुक्कर.
पळाला चला भागूबाई सारखा चला दिवसा डवळ्या आमच्या आई बहिणीवरती नकटे टांगून या ठिकाणी आमच्या आई बहिणींची अब्रू लुटण्याचा प्रयत्न करते. पण लक्षात ठेव जगमोहन सिंह, असं सहजासहजी सोडणार नाही तुला. नाही तुझ्या शरीराची लचकी लचकी तोडून त्या कोल्ह्या कुत्र्यांना खाऊ घालेन तेव्हा नाव सांगणार नाही. जग गया मुंडा. चल.
सेनापती गया दादा, कोलाम दादा, अरे आमच्या लाल सायले नाही का तो अंग्रेज दरोगा ना त्याचे ते दोन लहान पॅन्टेवाले पोलिसांनी नाही का पकडून नेला ना. आणि मी मी त्याला अडवायला गेलो ना, हा, हा, हा डुक्कर माझ्या मधात आडवा आला आणि मा- माझ्या अंगाला हात लावत होता का.
काय ब्रिटिश आणि हा जगमोहन सिंह साले नामर्द इंग्रजांनो, तुमच्या एकेकाचे मुर्दे पाडल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही आणि सांगणार नाही मी नाव बिरसा मुंडाचा उजवा हात सरसेनापती गया मुंडा म्हणून. चल झुनको, चल.